नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाय बाजारात. तर मित्रांनो, बघू शकताय बाजार किती भरला आहे. तर आता दुधाला रेट पण वाढलेत, पस्तीस छत्तीस रुपये दुधाला रेट झालेला आहे. त्यामुळे गायींच्या किमतीत काय बदल झालेत का ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. किती वेळ आहे? पहिला रो दाताला दोन दात. किती दिवस टाइम आहे? पहिला रो दोन दात कालवड आहे मित्रांनो, आठ दिवस टाइम आहे. बघू शकताय कालवड. कुठलं गाव? दानापुरी. किती सांगताय याचं? ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली. फायनल काय होईल? पासष्ट हजार. पासष्ट हजारापर्यंत कालवड सोडायचा आहे. पहिला रो दोन दात कालवड आहे, पासष्ट हजार. मोबाईल नंबर सांगा की. सत्तर सत्तावन्न चोपन्न अठ्ठावन्न पंचावन्न.
चोपन्न अठ्ठावन्न
ही किती वेळात आलाय? पार्टी आहे काय? पार्टी काय मित्रांनो, मोठ्या मापाची. किती वेळात आलाय पण? तिसऱ्यांदा. दूध किती चालू आहे?
पाच सहा पाच सहा
दोन टायमाचं? दोन टायमाच किती आहे? दहा अकरा लिटर दोन टायमाचं दूध आहे मित्रांनो. तिसऱ्या वेताची गाय आहे. काय किंमत सांगता हिची? हिची साठ हजार सांगाय. द्यायची कशी?
पंचेचाळीस
पंचेचाळीसला. पंचेचाळीस हजार फायनल होईल. दहा अकरा लिटर दूध आहे. तिसऱ्या वेताची पार्टी गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
सत्तर सत्तावन्न चोपन्न अठ्ठावन्न
सत्तर सत्तावन्न चोपन्न अठ्ठावन्न पंचावन्न. ठीक आहे. किती वेळ आलाय? दुसऱ्या हाताला. दाताला सायदाती. दुसऱ्या हाताची सायदाती गाय आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला? दहा दिवस. किती पिळे पहिल्या रोला?
अठरा. पहिल्याला अठरा लिटर पिळले. दुसऱ्या वेताला सायदा. ते कुठलं गाव बाया?
कोंगनोळी, कवठेमहांकाळ तालुका.
कोंगनोळी, कवठे महांकाळ तालुका. काय किंमत सांगितली हिची?
तिचे सांगायला ऐंशी हजार, जमून द्यायची सत्तरला द्यायची.
सांगायला ऐंशी, सत्तर हजाराला होईल फायनल. सत्तर हजाराला फायनल होईल मित्रांनो. बाया, मोबाईल नंबर?
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी तीस झिरो सहा एक्क्याण्णव सत्त्याण्णव. हे कसं आहे दाताला? दाताला कसा आहे
बरं.
ही? सायदात पहिला रो आहे का दुसऱ्या? दुसऱ्या येताचीच आहे. दुसऱ्या वेताचे सायदात. हे किती पिळे पहिल्या रोला?
ही पहिल्यावरला ही वीस लिटर चालली आहे.
पहिल्या रोला वीस पिळे. आता किती दिवस टाइम आहे हिला?
त्याला दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस. पहिल्या रोला वीस लिटर पिळे मित्रांनो, दहा दिवस टाइम आहे. ही जी काय किंमत सांगितली?
तिचे सांगायला एक पाच, जमून द्यायची ऐंशी हजारला.
सांगायला एक लाख पाच, ऐंशी हजार रुपये फायनल. काय बघू शकताय मोठ्या मापाचे. किती वेळ येताचे? तिसऱ्या तिसऱ्या वेताची गाय मोठ्या मापाची बघू शकताय, एकदम मोठं माप, तिसरं वेत. किती
हे पण काय आहे, हे बघा.
किती दिवस टाइम आहे हिला? दहा दिवस. किती पिळे दुसऱ्या हाताला? तीस लिटर पिळे दुसऱ्या हाताला. तिसऱ्या हाताला वेळ झाली, दुसऱ्या हाताला वीस लिटर पिळे. किंमत काय सांगितली हिची? किंमत काय सांगितली? एक वीस. फायनल काय होईल? लाखाच्या आसपास. कुठलं गाव? गाव कुठलं? गाव अनगर. मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव चौतीस एकशे अकरा चारशे चौऱ्याऐंशी.
चारशे चौऱ्याऐंशी.
ठीक आहे. पार्टी आहे काय? किती वेळात आलाय? तिसऱ्या येताची. तिसऱ्या येताची पार्टी काय? दूध किती येईल? दोन टायमाला दहा लिटर. दोन टायमाला दहा लिटर दूध आहे. पार्टी काय तिसऱ्या वेताला. काय सांगितलं? सत्तावीस हजार फायनल. सत्तावीस हजार फायनल किंमत सांगितली, कमी जास्त होईल. कुठलं गाव? उपळाई खुर्द. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव झिरो चार अठ्ठावन्न डबल झिरो झिरो नऊ. ठीक आहे. हो, कसा आहे दाताला ही? दोन दाती. पहिला रो दोन दाती का लोड आहे. किती दिवस टाइम आहे याला? टाइम किती आहे? दहा दिवस. पहिला रो दोन दाती का लोड आहे, दहा दिवस टाइम आहे. काय सांगता याचं? पंच्याऐंशी सांगाय. द्यायचं कसं? फायनल ऐंशीला. कुठलं गाव? वेळापूर. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास. किती वेळ येताला ही? दुसऱ्या येत आहे. दाताला? दाताला कडदात. किती पिळे पहिल्या रोला? दोन टायमाला अठरा वीस लिटर. किती दिवस टाईम आहे हिला अजून? दहा दिवस. हिचं काय सांगितलं? पासष्ट सांगाय, द्यायची
साठला द्यायची महिन्यात.
साठला फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास. किती वेळ येताला आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
हा,
किती दिवस टाईम आहे हिला?
जरा एक बारा तेरा दिवस आहे.
बारा तेरा दिवस. दुसऱ्या हाताला किती पिळी?
चोवीस.
दुसऱ्या हाताला चोवीस पिळी. काय किंमत सांगता येईल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायला, द्यायची कशी?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला फायनल होईल. कुठलं गाव? महूद. पंच्याहत्तर हजार फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस.
ही पाडे पहिल्यावर लिहिले सहा सात लिटर.
ही पहिल्याला वेलेली सहा सहा लिटर दूध चालू आहे का? सगळ्या वेलेले आहेत चारी पण.
हा,
ही बाकी किती वेळात आलाय ते तीन?
ही तिसरी आत्ताची, ही तिसरी आत्ताची, ती पहिल्यावर गेलेली.
ती मधल्या दोन तिसऱ्या येताच्या, ही पहिल्या वेलेली.
दोन दात गेली.
दोन दात वेलेली. किती पिळल पहिल्या रोला?
हे आता चालू आहे सोळा लिटर.
सोळा लिटर चालू आहे.
पंधरा दिवस झाले.
येऊन पंधरा दिवस झाले. खाली काय आहे?
पाडे.
पाडी. हे काय सांगितले?
साठ हजार.
साठ हजार. फायनल कसं?
पन्नासला द्यायची.
पन्नास हजाराला कालवड द्यायचा आहे मित्रांनो. मोठ्या मापाच कालवड आहे. आणि हे मधल्या कशा द्यायच्या?
ही जोडा दे एक लाखाला.
जोडा एक लाखाला पन्नास ना.
ती द्यायची चाळीसला.
ती पलीकडची चाळीसला.
दोन चार दात चाळीसला.
ठीक आहे. कुठलं गाव म्हणला? मौद.
बहुत बहुत.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस. ठीक आहे. किती वेळात आलाय बाया? कशी आहे दाताला?
दुसरे जाता गेली काल.
कधी वेली? काल वेलेली. किती पिळल पहिल्या रोला?
आठ नऊ आठ नऊ लिटर
आठ नऊ आठ नऊ लिटर. खाली काय आहे?
कालवाडा.
खाली कालवड आहे. काय सांगता येईल?
त्याचं साठ हजार सांगतो.
सांगाय साठ, द्यायची कशी?
देव पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत. कुठलं गाव?
परितेवाडी.
परितेवाडी. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव पंचवीस एकोणपन्नास चौऱ्याहत्तर सत्याहत्तर चौ चौऱ्याहत्तर सत्याहत्तर.
त्र्याण्णव पंचवीस एकोणपन्नास चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर सत्याहत्तर. हे किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? दुसऱ्या दाताला? दाताला जुळले. किती पिळे पहिल्या रोला?
पहिला रोला किती पिळे?
पहिल्याला वीस पिढे. ए बेटा, ह्यो जन्यवाल्य.
वीस लिटर. काय सांगता येईल?
तिथं प- पासष्ट आहे.
सांगाय पासष्ट. द्यायची कशी?
पन्नासला मागते ती, पंचावन्नला द्यायची.
पन्नासला मागते, पंचावन्नला द्यायची. किती पिळे म्हणला ही?
हा हा, नऊ दहा, नऊ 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 दहा.
वीस लिटर पिळे. नऊ दहा नऊ दहा. मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो.
एका टायमिंगला आरामसे नऊ.
पन्नास हजाराला मागणी होती, पंचावन्न हजाराला गाय सोडायचे. कुठलं गाव?
निरनिमगाव.
निर्निमगाव. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव सत्तर सत्तर
त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर.
सत्तावीस बहात्तर.
किती वेळात आलाय? किती वेळात आहे?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला दहा दिवस आहे बाकी.
दहा दिवस.
हा,
ही किती पिळे दुसऱ्या आला?
हे चालते अकरा बारा प्लस
अकरा बारा एका टायमाला.
एका टायमिंगला.
किती सांगितली हिची?
तिथं पंच्याऐंशी.
सांगाय पंच्याऐंशी. द्यायची कशी?
सत्तरच्या बाहेर द्यायची.
सत्तरच्या वरनं आलं का द्यायची.
हा, दोन कमी सत्तरला, सत्तरच्या आसपास गिरायक मग.
किती पिळले आहे आता?
सव्वीस प्लस पिळते, पंचवीस सव्वीस.
पंचवीस सव्वीस लिटर पिळल. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
त्र्याण्णव सत्तर सत्तर
त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर.
सत्तावीस बहात्तर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.